दादा, यावर्षी माझं लग्न कर की.
तोंड बघितलंस का आरशात?
का, तुझं झालं नाही का?
भाऊजी, तुम्ही आधी शपथ खावा, प्रत्येक जन्मात तुम्ही माझेच दीर होणार.
दादा, वहिनी, आज तुमच्या दोघांकडे दोन ऑप्शन आहेत. पहिला, एकतर मुलगी शोधून माझं लग्न करा आणि दुसरा
दुसरा दुसरा डन.
अहो वहिनी, तुम्हाला भीती भीती नाही वाटत काय मी गल्लीतली कुठली तर पोरगी पळून लग्न करेल?
अहो भाऊजी, तुमच्या मागे पोरी नाही, फक्त गल्लीतले कुत्रेच पळू शकतात.
दादा, वहिनी, आज तुमच्या दोघांकडे दोन ऑप्शन आहेत. पहिला, एकतर मुलगी शोधून माझं लग्न करा आणि दुसरा
दुसरा दुसरा डन.
मामी, चहा करावं.
अहो जावाई, गॅस संपलाय.
मग चुलीव करा की.
सगळा चौकड पाऊस आहे, सरपण आहे का त्याला वाळलं? चूल कशी पेटन पावसा पाण्याची?
मग इस्टूवर करा.
राखेल भेटत आहे का आता कुठं? इष्टू पेटवायचा कुठं राहिलाय आता?
लाईट आली, ते इंडक्शन नाही का तसलं, ते इंडक्शनवर करा बरं.
थांबा करते. हे जावाई ना चहा पेल्याशिवाय हलणार नाही तिथले.
मामी, ट्रॅक्टर काय खराब झाले काय?
हो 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 खराब झालं. इकिता का त्याला? इकिता ट्रॅक्टर बी का नेवडावा बी का?
हो, घरात मिरची संपली आहे, जावा बाजारात ना शिमला मिरची घेऊन या.
तुला अक्कल बिक्कल काय आहे का? आमच्या घरात सुनाच्या तोंडून सासूचं नाव सुद्धा घेत नाहीत. माझ्या आईचं नाव शिमला आहे.
बरं जावा मग, सासूबाई आणा जावा.
जावाई, आता आला तर चहा पिऊन जा.
नाही, जेवण करून जाईल.
सुनी, तुला एक गोष्ट बोलू का? राग तर येणार नाही की?
बोला की.
तू एक नंबरची कामचोर बाई आहेस.
बरं ते जाऊ द्या, तुम्हाला एक विचारू का? तुम्हाला वाईट तर वाटणार नाही ना?
नको नको, अजिबात विचारू नको, मला लय वाईट वाटतंय. सुनी, तुला शेवटचं सांगतो, माझं पोट लय वाढलेलं, मी आजपासून फुल डाएट करणार आहे. मला तेलकट ब- मळकट, पापड, भजे बिजे, अंडे, चिकन, मटन असलं काही सुद्धा द्यायचं नाही. मला सकाळी रोज उठल्या उठल्या काळा चहा, मोडालेली मटकी, फळं, पालक, दूध हे सोडून काही द्यायचं नाही. चल वार जेवायला उठ. का बनवले जेवायला?
मटन बिर्याणी.
चल खातो आजच्या दिवस, डाएट उद्यापासून करतो. चल. आधीच म्हणाव का मटन बिर्याणी केली आहेस म्हणून, एवढं कशाला बडबड केला असतो.